देवांचा देव आदिदेव, अर्थातच आपल्या लाडक्या बाप्पाचं आज आगमन होतंय. आणि हो, आपण सर्वजण सज्ज आहोत. आपल्याला सर्वांना उत्सुकता आहेच. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सण, प्रत्येक उत्सव आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने साजरे करत असतो. आणि या सण उत्सवांची मागची भूमिका, उद्देश जर आपण लक्षात घेतला तर आपल्या लक्षात येतं की माणसाने माणसाशी एकरूप व्हावं, एकत्र यावं आणि आपले नाते दृढ करावेत. हाच एक स्वच्छ भाव, एक स्वच्छ हेतू या सण उत्सवाच्या माध्यमातून असतो. आणि गणेश उत्सव हा तर सबंध भारतामधला अतिशय मोठा उत्सव म्हणून आपण या उत्सवाकडे बघत असतो. या उत्सवाच्या माध्यमातून प्रत्येकामध्ये एक आत्मिक बळ संचारतं, प्रत्येक घटकामध्ये एक ऊर्जा संचारते आणि एवढंच नाही तर एक सामाजिक समरसता जोपासण्याचं काम या उत्सवाच्या माध्यमातून होत असतं. चला तर मग हा उत्सव आपण आनंदाने साजरा करूयात. आणि हो, या उत्सवाला गालबोट लागणार नाही याची देखील आपण दक्षता घेऊयात. आपल्याला गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.